मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण शासकीय योजनेला महिलांचा उत्स्फूर्त प्रतिसाद. शिवसेनेच्या वतीने कॅम्पचे आयोजन. सेतू कार्यालयात दोन दिवसात दोनशे पेक्षा जास्त अर्ज दाखल. महाराष्ट्र शासनाने मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरू करून महाराष्ट्रातील गोरगरीब महिलांना कल्याणकारी योजना लागू केली आहे. या योजनेसाठी poladpur तालुक्यातील महिलांचाही अर्ज भरण्यासाठी उत्स्फूर्त प्रतिसाद दिसून येत आहे. तालुक्यातील सेतू कार्यालय, सायबर कॅफे, अन्य खाजगी कार्यालय या ठिकाणी अर्ज भरण्यासाठी महिलांच्या रांगा लागल्या आहेत. याच अनुषंगाने poladpur शहरातील शिवसेना शिंदे गट यांनी कॅम्पचे आयोजन करून शासकीय कार्यालयावर ताण पडू नये यासाठी शिवसेना संपर्क कार्यालय poladpur येथे महिलांना अर्ज भरून घेण्यासाठी कॅम्प आयोजित केला होता. येथेही महिलांनी उत्स्फूर्त प्रतिसाद देत अर्ज भरून घेण्यात आले आहेत. यावेळी तालुका प्रमुख निलेश अहिरे, शहर प्रमुख सुरेश पवार, कोंढवी विभाग प्रमुख सतीश शिंदे, माजी सभापती महादेव निविलकर, युवा सेनेचे विक्रम भिलारे, प्रसाद मोरे, महिला आघाडीच्या गीता दळवी आदी उपस्थित होते. यावेळी महिलांनी प्रतिक्रिया देताना माझी लाडकी बहीण ही शासनाची योजना महिलांसाठी उपयुक्त ठरणारी असून सन्माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या संकल्पनेतून साकारलेली योजना व महाड विधानसभेचे आमदार भरतशेठ गोगावले यांच्या सहकार्यातून महिलांना हा लाभ मिळणार असल्याचे उपस्थित महिलांनी माहिती देताना सांगितले आहे. याबरोबरच सेतू कार्यालयातही मंगळवार आणि बुधवार दोन दिवसात दोनशे पेक्षा जास्त महिला अर्ज दाखल केल्याची माहिती प्राप्त झाली आहे. तालुक्यात अन्य ठिकाणीही अर्ज भरण्यासाठी महिलांची गर्दी दिसून येत आहे. दरम्यान तालुक्यात या योजनेच्या लाभासाठी ग्रामीण भागातून महिलाही मोठ्या प्रमाणात अर्ज दाखल करण्यासाठी दाखल झाल्याचे पाहायला मिळाले आहे.
मी महिला सगळ्या महिलांकडे मी आधी माझे लाडके मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे आणि आमचे आमदार लाडके आमदार भरतशेठ गोगावले यांचे मनापूर्वक आधी आभार मानते की ज्या आम्ही घरगुती महिला आहोत, ज्या आम्हाला भाजीसाठी किंवा इतर खर्चासाठी जे पैसे मागायला लागायचे ते स- स्वतः आम्हाला आमची बहीण त्यांनी म्हणून त्यांनी आमच्या खात्याचे दीड हजार दिलेत. ते आम्ही त्यांचे मनापासून एवढे आभार मानतो की आम्ही काय त्यांचे शब्दात काही सांगू शकत नाही. त्यांनी आमच्या मनातल्या इच्छा बघून त्यांनी आमचं म्हणजे की जे आम्हाला दुसऱ्याकडे बाबा द्या पाच पन्नास रुपये शंभर रुपये द्या, यात आम्ही हक्काने आमचे दीड हजार रुपये आम्ही खर्च करू शकतो. एवढं आमच्या आमदारांनी, आमच्या मंत्र्यांनी आणि नरेंद्र मोदी सरांनी आमच्यासाठी खूप ही चांगली योजना केली. त्यामुळे सगळ्या महिलांकडनं मी आमचे लाडके मुख्यमंत्री आणि आमचे आमदार यांचे आभार मानते.
नाव सोनिया नायर आहे. मी इथं सेतू केंद्रामध्ये लाडकी बहीण योजनेसाठी आली आहे. लाडकी बहीण योजना संकल्पना चांगली आहे, पण इथं सेतू केंद्रामध्ये इंटरनेटचा प्रॉब्लेम आहे. सर्फिंग ब्राउझिंग खूप स्लो आहे, त्याच्यामुळे माणसांना पूर्ण दिवस जातो. आपली पोरं घेऊन माणसं कामं सोडून पूर्ण दिवस या ऑफिसमध्ये दोन दोन तीन तीन तास किंवा दोन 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 तीन दिवस जातात इथं कामासाठी.
नेट खूपच स्लो आहे, त्यासाठी काहीतरी करावं.
आताच होऊ घातलेल्या पावसाळी अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये आदरणीय महाराष्ट्र राज्याचे ला लाडके मुख्यमंत्री सन्माननीय एकनाथरावजी शिंदे यांनी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेचा घोषणा केली आणि या घोषणा केल्यानंतर अखंड महाराष्ट्रामध्ये महिला वर्गामध्ये नवचैतन्याचं वातावरण निर्माण झालं. आदरणीय मुख्यमंत्र्यांनी गोरगरीब जनतेच्या महिलांचा विचार करून अन्न सुरक्षा योजना असेल, अन्य रोजगार योजना असेल किंवा गॅस सिलेंडरसारखी योजना असेल, अशा या अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये आठ घोषणांचा त्यांनी घोषणा केली आणि ते घोषणा झाल्यानंतर या महाड poladpur मा माणगाव मतदारसंघाचे आदरणीय लोकप्रिय आमदार यांनी तात्काळ आम्हाला सर्व पदाधिकाऱ्यांना आदेश करून सर्व महिलांचे गोरगरीब जन जनतेचे विचार करून त्यांनी आम्हाला आदेश केले आणि त्यांना कोणत्याही प्रकारचा एकही रुपयाचा खर्च न होता त्यांचे फॉर्म भरून शासनापर्यंत पोहोचवण्याची मार्गदर्शन आम्हाला आदरणीय आमदार साहेबांनी केलं. आता आम्ही कालपासून पक्ष कार्यालयामध्ये येणाऱ्या सर्व महिलांना बोलवून त्यांचा झेरॉक्सचा खर्च असेल, त्यांचा फॉर्म भरण्याचा खर्च असेल, त्यांना त्यांच्या नाश्त्याची व्यवस्था असेल, पाण्याची व्यवस्था असेल, आम्ही आमच्या पक्ष कार्यालयात आदरणीय आमदार भरतशेठ गोगावले यांच्या मार्गदर्शनाखाली आणि आदरणीय रायगड जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष सन्माननीय चंद्रकांत कळंबे यांच्या आदेशानं आम्ही ह्या कार्यक्रमाची कालपासून सुरुवात केलेली आहे. येणाऱ्या पाच दिवसाच्या काळामध्ये आम्ही अखंड तालुक्यामध्ये ह्या योजनेची अंमलबजावणी करून गोरगरीब जनतेपर्यंत ह्या सर्व योजना पोहोचवण्याचं काम आणि कार्य आदरणीय आमदार भरतशेठ गोगावले यांच्या मार्गदर्शनाखाली करणार आहोत.